नमस्कार. Rambhau Mhalgi Prabodhiniने आयोजित केलेल्या सुमन या प्रोजेक्ट अंतर्गत एका प्रशिक्षणासाठी मी सीमा कांबळे, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची संचालक मंडळ सदस्य, या प्रशिक्षणासाठी मी उपस्थित आहे. विशेष करून मुख्याध्यापक आणि विश्वस्त यांच्यासाठी हा प्रशिक्षण वर्ग 2 दिवसांचा आहे. Rambhau Mhalgi प्रबोधिनीच्या या भाईंदर उत्तन येथील या अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये आणि अतिशय उत्तम व्यवस्था असलेल्या ठिकाणी हे 2 दिवसांचं प्रशिक्षण चालू आहे. सर्व मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर संस्थेचे संचालक मंडळ असेल किंवा इतर सदस्य असतील तर अतिशय उत्साहाने यामध्ये सगळे सहभागी झालेले आहेत. एकतर्फी किंवा फक्त ऐकणं हा या प्रशिक्षणातला भाग नाही, तर प्रशिक्षणामध्ये सर्वजण आपलं काही ना काही योगदान देत आहेत, काही ना काही कृती त्यांच्याकडून करून घेतल्या जात आहेत. 2 दिवसाचं हे प्रशिक्षण आहे. त्याच्या कालच्या भागामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण त्याच्याविषयी चर्चा झालेली आहे. त्यानंतर अध्ययन जे आहे ते अध्ययन अधिक समृद्ध कसं करता येईल, कोणकोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला वापरता येतील याच्याबद्दलही चर्चा झालेली आहे. आपली टीम कशी तयार करायची याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबरीने आज नेतृत्व, ते नेतृत्व गुण जे आहेत ते वाढीस लागण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये त्याचा विचार केला पाहिजे. टीम बिल्डिंग म्हणून बऱ्याच काही टिप्स आपल्या या सगळ्या मुख्याध्यापकांना या आजच्या सेशनमधून मिळालेल्या आहेत. कम्युनिकेशन स्किलसारखा एक महत्त्वाचा जो एक विषय आहे तोही या निमित्ताने चर्चेला गेला. म्हणजे एरवी जी प्रशिक्षण होतात त्यापेक्षा एक वेगळं, ज्याला आपण हटके असं एक प्रशिक्षण मिळाल्यामुळे मुख्याध्यापक पण अतिशय आनंदी आहेत आणि या प्रशिक्षणातून नक्कीच इथून जाताना खूप काही चांगलं घेऊन जातील आणि आपापल्या शाळेमध्ये, संस्थेमध्ये त्याचा वापर हा त्यांना नक्की करता येईल, ज्याचा पुढे आपल्याला त्या शाळेच्या विकासामध्ये एक महत्त्वाचा वाटा असेल असं लक्षात येतं. आणि त्यामुळे अशा एका चांगल्या प्रशिक्षणामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालो, त्याचा खूप आनंद आहे.